मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख गेल्या चोवीस वर्षापासून आषाढी वारी करत होते. आता तीच परंपरा ठेवण्यासाठी त्यांचे बहीण भाऊ धनंजय देशमुख हे वारी चालवत येत आहेत. आज पंढरपुरात विठुरायाचं त्यांनी दर्शन घेतलं असून संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी सर्व आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी आणि जे त्या आरोपींचे समर्थन करत आहेत त्यांचाही नायनाट आषाढी पूर्वीच झाला पाहिजे असे साकडे त्यांनी विठुरायाकडे घातले.
आज विठ्ठल दर्शनासाठी आलायत, काय देवाला साकडं घालणार आहेत काय?
आज आम्ही अ, इस्लामपूर आमचा मुलगा आहे, भावाचा मुलगा सत्यजित देशमुख आणि देशमुख हा शाळेला सोडून त्यांना आम्ही विठ्ठल दर्शनाला आलो. आज खरं तर अ, या प्रत्येक वारीला मागच्या चोवीस वर्षापासून माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख यांनी वारी करण्याची पद्धत आहे. आज अ, माझी बहीण देखील आजपासून वारीत सहभागी झालेली आहे तिथून पुण्यातून, आणि आम्ही देखील अ, वारीत सहभागी होणार आहे. परंतु माझ्या विठ्ठल दर्शनाला आल्यावर एकच साकडे विठ्ठलाला की माझ्या भावाची जे हत्या केली त्या सगळ्या लोकांना लवकरात लवकर अ, फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि राहिलेला आरोपी हा जेरबंद झाला पाहिजे आणि त्याला पण शिक्षा झाली पाहिजे. आणि जे कोणी आरोपीला समर्थन करतायत त्या आरोपीला समर्थन करणाऱ्यांचा नायनाट या आषाढी एकादशीच्या अगोदर व्हायला पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, एवढीच आमची आजची मागणी.
भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेतील आमदार संजय केनेकर यांनी आज महाआरती हनुमान चालीसा पठण केले. संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी ते चिखलठाणा या भागातील अतिक्रमणे शुक्रवारी काढण्यात आली असून ही एका विशिष्ट धर्माला समोर ठेवून काढण्यात आल्याचा आरोप आमदार संजय केनेकर यांनी केला आहे. शहरात काही विशिष्ट जाती समूह दहशत निर्माण करण्याचे काम करत आहेत असे आमदार संजय केनेकर म्हणाले असून हे हनुमान चालीसा पठण शहरातील परिवर्तन घडवणारे राहील असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे.
सध्या महाआरती हा संकल्प आता चालू आहे, काय सांगायला याबद्दल? काय?
सांगायचं काय, शहरात काय चालू तुम्हाला माहित आहे. म्हणजे या शहरामध्ये अतिक्र अतिक्रमित काही जातीय समूह ठराविक दृष्टिकोनातून या शहरामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम करतो आणि निश्चितच ही महाआरती त्याच दृष्टिकोनातून आम्ही एक देव देश धर्म याची ज्योत खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या घरात तेवत राहावी आणि चिरंतर या देवदेश धर्माची संस्कृती ही चिरंतर आहे, सनातन आहे आणि तिचा कायम ठेवा आपल्या प्रत्येक हिंदू माणसाच्या कणाकणात, मनामनात आणि खऱ्या अर्थाने रक्तामध्ये सामील व्हावं म्हणून हे हनुमान चालीसा पठण आहे. निश्चितपणे हे शहराचं परिवर्तन घडवणारं हनुमान चालीसा पठण राहणार आहे आणि त्यामुळे ही हा जो प्रवास चालू आहे हनुमान चालीस पठणाचा तो यासाठीच चालू आहे.
मुकुंदवाडीमध्ये जो प्रकार घडला त्याकडे कसं बघता?
मी त्याच्यासाठीच सांगतो, मुकुंदवाडीमध्ये जो प्रकार घडला तो आमच्या हिंदू समाजावर एक मोठा आघात आहे आणि घाला आहे. ही दहशत पसरवण्याची एक साजिश आहे आणि त्याला मोडीत काढण्याचं काम मी कालच केलं. निश्चितपणे जो जो आम्हाला दहशत आणि गुंडशाही दाखवण्याचा प्रयत्न केला त्याला एक तर जमिनीत गाडू, जमीन दोस्त करू आणि परत त्यांनी वरती मुंडकं काढलं नाही पाहिजे, एवढी ताकद खऱ्या अर्थानं आमच्या सर्व बांधवांमध्ये आहे, ती आम्ही योग्य वेळेला दाखवू.
महाराष्ट्रातून आषाढीसह अनेक दिंड्या पंढरपुराकडे येत आहेत. अशातच महाराष्ट्रातील ऐंशी शहरातून चार हजार सायकलीची दिंडी पंढरपुरात येऊन पोहोचली आहे. पंढरपुरात सायकल संमेलनाचे आयोजन केले असून या निमित्ताने सायकल स्वारांनी वारकरी परंपरेप्रमाणे सायकलवरून नगर प्रदक्षिणा केली. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सायकल दिंडीचे उद्घाटन करून दिंडीत सहभाग घेतला आहे. फिट इंडिया या राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत या दिंडीमध्ये सायकलसारख्या व्यायामाचे महत्त्व पटवून देण्यात आले. राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या सायकल स्वारांमुळे आज पंढरी नगरी वेगळ्याच आध्यात्मिक वातावरणात सामावून गेलेली पाहायला मिळत आहे.
आहात आणि आज स्वच्छता वारी सोबत सायकल चालवायचा योग आलाय काय?
इथं पंढरपूरमध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघतो, वर्षापासून ही सायकल वारी बरेचसे सहकार्य अख्ख्या महाराष्ट्रातून साजरी करत असतात. मला वाटतं खूप चांगल्या हेतून हे पायी वारीच्या ऐवजी सायकल रॅली आहे आणि त्या सायकल रॅलीच्या माध्यमातून जे पंढरपूर नगरीमध्ये त्यांचं सगळ्यांचं आगमन झालं, मनापासून मी.
आज इथे पंढरपूर इथे सायक्लोथॉनच्या माध्यमातून दरवर्षी खूप चांगला उपक्रम आपल्या महाराष्ट्रातल्या सायकलिंगच्या लोकांच्या माध्यमातून केला जातो आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की आदरणीय प्रधानमंत्रीजी त्यांच्या आयडियातनं फिट इंडिया मोहीम हे संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. म्हणून स्पोर्ट मंत्रालयाच्या माध्यमातून संडे ऑन सायकल हा कार्यक्रम दर संडेला घेतला जातो पूर्ण देशभरामध्ये. आणि जेव्हा मला माहित पडलं की पंढरपूरला आणि खास करून आज एकादशी पण आहे, रविवार पण आहे आणि आपल्या महाराष्ट्रातले जेवढेही सायकल चालवणारे लोक आहे इथे येतात, इथे रिंगण घालतात आणि पण पंढरपूरच्या दर्शनासाठी येतात आणि आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून स्पोर्ट मिनिस्ट्रीच्या माध्यमातून, फिट इंडियाच्या माध्यमातून आज याला रिकग्नाइज करून आज आम्ही सुद्धा इथे आलेलो आहोत. आपले पालकमंत्री साहेब सुद्धा इथे आहे, आमदार महोदय वगैरे सगळे ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे. आणि भविष्यात फिट इंडियाच्या अंतर्गत सायकलिंग ला कसं पुढे घेऊन जाता येईल त्यासाठी स्पोर्ट मिनिस्ट्री पूर्णपणे मदत करेल त्यांना. आज आम्ही ते सर्टिफिकेट पण इथे देणार आहोत आणि फिट इंडिया मोहीम हे पुढे घेऊन जाण्यासाठी सायकलिंग अजून जास्तीत जास्त वाढली पाहिजे, चांगले लोक पुढे गेले पाहिजे, ह्या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमात मी सहभागी झालेली आहे.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती शहरातील ब वर्ग संस्था प्रतिनिधीमधून मतदानाचा हक्क बजावला आहे.
आता आपण पाहिलं की अजित पवार आता मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी दाखल झाले. मतदान कक्षामध्ये अजित पवार त्या ठिकाणी मतदान करताना चित्र आपण पाहतोय. गेल्या काही दिवसापासून माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही प्रतिष्ठेची मानली होती आणि या निवडणुकीमध्ये प्रथमच ही निवडणूक त्या ठिकाणी चौरंगी होत होती. यामध्ये प्रामुख्यानं अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलनं च सहकार महर्षी चंद्रराव तावरे असतील किंवा रंजन तावरे असतील यांचा अहवाल त्या ठिकाणी मानलं जात होतं आणि एकंदरीत आज जे काय यासाठी मतदान त्या ठिकाणी पार पाडत आहे. यामध्ये अजित पवार या ठिकाणी मतदान करतानाचं चित्र त्या ठिकाणी आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय. एकंदरीत या ठिकाणी ही जी काही ही जी काही निवडणूक आहे मोठी प्रतिष्ठेची आहे.
आषाढी वारीत येणाऱ्या वारकऱ्यांची आणि संतांच्या स्वागतासाठी आज पंढरपुरात महास्वच्छता अभियान राबवले जात असून तब्बल साडेचार ते पाच अधिकारी, कर्मचारी आणि स्वयंसेवक यांच्या हातून शहरात बेचाळीस ठिकाणी स्वच्छता अभियान राबवले जात आहे. यामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे हे सहभागी झाले असून संपूर्ण पंढरपूर शहर हे चकाचक झाले आहे. निर्मल वारी करण्याचे ध्येय यंदा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतले असून यातूनच पंढरपुरात महास्वच्छतेचे अभियान राबणार आहे.
वारी निर्मल पंढरपूर स्वच्छ पंढरपूर हा संदेश आहे. यातून हा फक्त मेसेज आपण देतो की वारकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे, स्थानिकांनी काळजी घेतली पाहिजे, भक्तांनी काळजी घेतली पाहिजे. आणि जर वारीनंतर आणि वारीच्या कालखंडामध्ये जे रोगराई पसरते त्याच्यावर आपण सगळ्यांनी कंट्रोल केलं पाहिजे आणि म्हणून हा एक संदेश देण्यासाठी हा उपक्रम.
जालन्यात नळाला पाणी आलं म्हणून मोटर सुरू करताना विद्युत धक्क्याने एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गजानन शेषराव पाच पांडव असे मृत व्यक्तीचे नाव असून तो म्हाडा कॉलनीतील रहिवासी आहे. महापालिकेने रात्रीच्या साडेदहा वाजल्यानंतर नळाला पाणी सोडले, त्यामुळे नळाला पाणी आलं म्हणून झोपेतून उठून गजानन पाच पांडव हे मोटर सुरू करताना त्यांना शॉक लागला आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. महापालिकेने पाणी दिवसा सोडलं असतं तर अशी घटना घडली नसती, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
अं, काय घटना घडली दादा?
घटना अशी घडली की रात्रीला दहा साडेदहा वाजता पाणी आलं. हे गजानन शेषराव शेषराव पाची पांडव हा मोटर लावण्याकरता गेला होता.
शिरापाची पांडव.
त्याच्यानंतर तिथे शॉट लागून त्याचा मृत्यू झाला. आणि महानगरपालिकेवाले अकरा साडेदहा ते अकरा, कधी साडेदहा अकराच्या नंतरच पाणी सोडतात.
कधी बारा
रात माणसाला झोप लागेल राहते, झोपून उठल्यानंतर ही अशी घटना होती.
मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी हीच आहे महा- महानगरपालिकेला की बा काहीतरी तुम्ही व्यवस्था करा आमची.
दिवसाचं हो.
सकाळी सकाळी जर सोडलं असतं तर ही बळी गेला नसता.
गोष्टीमुळं दमून थकून आल्यामुळं आमच्या माणसाचा जीव घ्या मृत्यू असं हे झाले.
आता याला कोण जिम्मेदार राहील?
काय नाव
याचा जिम्मेदार महानगरपालिका राहील.
याच्या जिम्मेदार कोणी राहणार?
काय नाव आपलं?
माझं नाव पंडित मंजोबा देशमुख.
कल्याणच्या खडकपाडा सर्कल परिसरात सीसीटीव्हीची केबल टाकताना जेबीसीचा फटका लागल्यामुळे केडीएमसी भूमिगत मुख्य जलवाहिनी फुटली. त्यामुळे पाण्याचे उंच फवारे उडून लाखो लिटर पाणी वाया गेले असून कल्याण डोंबिवली परिसरात पाणी पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. महापालिकेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.